कोणताही सण उत्सव असू द्यात किंवा मग मधल्या वेळेत लागणारी छोटीशी भूक असू द्यात, तोंडाची चव वाढवण्याकरिताही प्रत्येक वेळेला आठवतो तो म्हणजे झटपट तयार होणारा खमंग कुरकुरीत चिवडा. घर बदललं की लगेचच चिवडा बनवण्याची पद्धतही बदलते. म्हणूनच तर माझ्या घरामध्ये सर्वांनाच आवडणारा हा लसूण चिवडा कसा बनवायचा याचीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. एकदम वेगळ्या पद्धतीने बनवला जातो, त्यामुळे मला खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडेल. नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. मी आज बनवतीये अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये भडंग लसुणी चिवडा. त्यासाठी मी या ठिकाणी अर्धा किलो भडंग मुरमुरे घेतलेले आहेत. मार्केटमध्ये हे आपल्याला सहजतेने थोडेसे जाड आकारामध्ये मिळतात. हे जर तुम्हाला मिळाले नाही तर तुम्ही साधे रेग्युलरचे चुरमुरे वापरले तरी देखील चालणार आहे. आता हे मुरमुरे आपल्याला व्यवस्थित निवडून आणि अशा पद्धतीने चाळून घ्यायचे, ज्यामुळे यातील डस्ट किंवा एखादा अर्धा खडा असेल, काही जळालेले मुरमुरे असतील तर ते निघून जातील. आता हे स्वच्छ करून घेतलेले मुरमुरे एकदम कमी आचेवर सतत हलवत भाजून घेऊया, ज्यामुळे तयार होणारा चिवडा लवकर नरम पडणार नाही, मस्त असा कुरकुरीत राहील. कारण सध्याचं पावसाळी वातावरण आहे, तर अशा वातावरणामध्ये बऱ्याचदा चिवडा सादळतो, मग तो हवा तसा चवदारही लागत नाही. तर बघा, हे मुरमुरे हाताला थोडेसे गरम जाणवले की लगेचच कढाईतून एखाद्या मोठ्या पसरट ताटामध्ये काढून घ्यायचे आणि उरलेले देखील मुरमुरे सेम पद्धतीने भाजून घ्यायचे. संपूर्ण मुरमुरे आपले भाजून झाले आहेत. आता हे थंड झाल्यानंतर यातील एक मुरमुरा दाबून दाखवते. बघा किती मस्त पटकन असा कुस्करला गेला. आता चिवड्याकरिताचा चटपटीत मसाला बनवून घेऊयात. त्याकरिता 15 ते 20 लसूण पाकळ्या, 1 चमचा बडीशोप, 1 चमचा धने, अर्धा ते पाऊण चमचा आमचूर पावडर घेतली आहे. आमचूर पावडरऐवजी तुमच्याकडे सायट्रिक ॲसिड असेल तर चिमूटभरही वापरू शकता. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि 1.5 चमचा किंवा चवीनुसार मीठ घेतलंय. आता संपूर्ण साहित्य खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊयात. असं केल्यामुळे लसणातील जो काही फ्लेवर असतो, रस असतो, तो या मसाल्यांना लागतो, ज्यामुळे कमी लसूण वापरून देखील चिवड्याला टेस्ट जास्त छान येते. सोबतच आपण मीठ देखील ठेचण्यात वापरलं आहे. असं केल्यामुळे लसूण व्यवस्थित ठेचला जातो, तो सटकत नाही आणि सोबतच बऱ्याचदा चिवडा संपत संपत आला की खाली खाली मसाला शिल्लक राहतो, असं देखील होत नाही. तर अशा पद्धतीने आपला घरगुती चिवडा मसाला तयार झाला. आता आपल्या चिवड्याला छान असा नटी फ्लेवर देण्याकरिता काही साहित्य तळून घेणार आहोत. त्यामध्ये घेतलेले आहेत 1 वाटी शेंगदाणे. याची आपल्याला साल तडकेपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहेत. हे तळत असताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, परंतु तेल मध्यम गरम असावं. बघा, या पद्धतीने शेंगदाणे हलक्याशा डार्क रंगावर तळून झाले की लगेचच ते या मुरमुऱ्यावर काढून घ्यायचे आहे, ज्यामुळे ते लवकर थंडही होतील आणि यातील एक्स्ट्राचं तेलही मुरमुऱ्यांनाच लागलं जाईल. आता तळून घेऊयात अर्धा वाटी फुटाण्याचं डाळवं. हे डाळवं देखील तळत असताना गॅसची फ्लेम कमी ठेवा, ज्यामुळे ते व्यवस्थित असं कुरकुरीत होईपर्यंत तळलं जाईल. जास्तही वेळ तळायचं नाहीये, फक्त या डाळ्या तेलावर व्यवस्थित तरंगायला लागल्या की लगेचच काढून घ्यायच्या. आता या देखील सेम पद्धतीने मुरमुऱ्यावर काढून घेऊयात. हे चिवड्याचं साहित्य तळण्याकरिता बघा मी कशा पद्धतीने एक झाऱ्याचा वापर केलाय, ज्यामुळे साहित्य जरासुद्धा न करपता व्यवस्थित तळलं जातं. आता तळून घेऊयात खोबऱ्याचे काप. हे खोबऱ्याचे काप एकदम पातळ होण्याकरिता खोबरं बटाटा किसण्याच्या किसणीने किसून घेतलं होतं. हे देखील मी कमी आचेवर हलकासा रंग बदलेपर्यंत, बदामीसर होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. यापेक्षा जास्त रंग बदलायचा नाही, नाहीतर मग खोबऱ्याचे काप कडसर लागतात. लगेच आता एक वाटी स्वच्छ धुवून सुकवून घेतलेला कढीपत्ता देखील तळून घेऊयात. हा कढीपत्ता तळत असताना गॅसपासून थोडंसं दूर व्हायचं, जेणेकरून तेल अंगावर उडत नाही आणि हा आपल्याला छान असा खळखळ वाजेपर्यंत तळून घ्यायचा आहे, ज्यामुळे चिवडा लवकर नरम पडत नाही. आपला कढीपत्ता मस्त असा कुरकुरीत तळून झालाय. आता घेऊयात 10 ते 12 हिरव्या मिरच्यांचे काप. हिरव्या मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. फक्त लाल तिखट तुम्हाला ज्या वेळेला आपण इतर मसाले तळून घेऊ ना, सुके मसाले, त्यावेळेला घालायचे आहेत. मिरची देखील रंग बदलेपर्यंत म्हणजेच हिला हलकेसे पांढरसर डाग पडेपर्यंत तळून घेतली. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर त्याकरिता कढाईमधील तेल मी बऱ्यापैकी कमी करून घेतलंय, फक्त 3 मोठे चमचे तेल ठेवलं असेल. आता यामध्ये मगाशी तयार करून घेतलेला लसुणी फ्लेवरचा चिवडा मसाला घालूयात आणि मसाला टाकल्यानंतर लगेचच एका मिनिटभरामध्येच गॅस बंद करून द्यायचा आहे. आता हा आपल्याला हलकासा खमंग घरभर सुगंध दरवळेपर्यंत तळून घ्यायचा, कारण लसूण आपण ठेचून घेतलेला आहे, याला तळायला जास्त काही वेळ लागणार नाही. आणि मग जे सुके मसाले आहेत ते देखील करपू शकता. तुम्ही जर लाल तिखट वापरत असाल तर याच फोडणीमध्ये लाल तिखट वापरायचं, जेणेकरून यातील कच्चेपणाही दूर होईल आणि तो व्यवस्थित तळलाही जाईल. तयार झालेली खमंग फोडणी लगेच या चिवड्यावर काढून घ्यायची. कढाईला थोडासा मसाला चिकटलेला होता म्हणून मी हे मुरमुरे त्यामध्ये पुसून घेतलेत. आता या चिवड्यातील कढीपत्ता जरासा साईडला काढून घ्यायचा आणि इतर साहित्य पटापट व्यवस्थित असं चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं, ज्यामुळे मसाला मुरमुऱ्यांना व्यवस्थित असा लागला जातो आणि चिवड्याचा रंगही छान येतो. हा मसाला गरम गरम असतानाच पटापट तो व्यवस्थित असा चोळून घ्यायचा आहे, यामुळे तो मुरमुऱ्यांना व्यवस्थित असा एकसारखा लागला तर जाईलच, परंतु चिवडा संपत आल्यानंतरही खाली खाली मसाला शिल्लक राहणार नाही. आता मगाशी आपण कढीपत्ता साईडला काढला होता, याचं कारण म्हणजे आपला कढीपत्ता खूपच छान असा कुरकुरीत झालेला आहे. तो जर आपण चोळून चोळून मिक्स केला असता तर लगेच त्याचा चुरा झाला असता. आता आपल्या या चिवड्याला रंग बघा काय सुरेख आलाय, व्यवस्थित असा एकत्र करून घेतलाय. लगेच यामध्ये घालूयात 3 चमचे पिठी साखर, यामुळे आपला चिवडा खूपच छान असा चटपटीत फ्लेवरचा तयार होईल.
पुन्हा एकदा हा व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात. तयार झालेल्या चिवड्यामधील प्रत्येक पदार्थ आपण भाजून घेतलेला आहे, तळून घेतलेला आहे, ज्यामुळे चिवडा लवकर नरम पडणारच नाही. पण यामध्ये आपण जो काही मसाला वापरला आहे ना, यामुळे चिवड्याची टेस्ट अप्रतिम येते. आता यामध्ये आवडीनुसार शेव घालू शकता. मी थोडीशी जाड आकाराची लसूण शेवच वापरलेली आहे, कारण चिवडा आपला लसूण फ्लेवरचा होता. पण ही शेव वापरणं पूर्णतः ऑप्शनल आहे. खमंग चटपटीत चवीचा कुरकुरीत चिवडा आपला अगदी झटपट असा तयार झालेला आहे. 10 ते 15 मिनिटांमध्येच तयार होतो आणि जास्त काही साहित्यही लागत नाही. त्यामुळे तुम्ही देखील हा चिवडा नक्की ट्राय करून बघा. येणाऱ्या गौरी गणपतीच्या उत्सवाकरिता किंवा मग मधल्या वेळेमध्ये लहान मुलांकरिता लागलेल्या छोट्या भुकेकरिता देखील तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर तुम्हाला आजची थोडीशी चटपटीत चवीची चिवड्याची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपला हा चिवडा बघा किती मस्त असा कुरकुरीत झाला आहे. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.